Hello, hi, good morning, सुप्रभात. कशा आहात तुम्ही सगळे? तर आमची आज सकाळ खूप लेट झाली, कारण आज आमचे पतिदेव सुट्टीवर होते. आम्ही पितोय गरम पाणी. ह्यात बघा माझ्या मुलीची नखरे. या गरम पाण्यात काय एवढी टेस्ट असेल जी अशी ना <laughs> अशी एक्सप्रेशन देते. मला चिडवत होती, मम्मा मी डॅडाच्या मांडीवर बसून पाणी पितीये. सुट्टी असल्यामुळं आज आमच्या पतिदेवांनी घेत किचनवर घेतला ताबा. ते बोलले की आज मी बसतो डिलिशियस बनवतो बिल डिलिशियस काहीतरी नाश्ता. मग असं ठरलं की चला आज पोहा बनवू. खूप दिवसानंतर आम्ही पोहा खातो. दोघांनाही पोहे खूप आवडतात, पण दोघांची बॉडी ॲसिडिक असल्यामुळे दोघांनाही खूप पित्त होतं पोह्याने स्पेशली. पण पोहे दोघांनाही आवडतात आणि दिवीला पण. मग मस्त घेतले, बनवले दीपकने छान छान पोहे. मग मी त्यांना थोडंसं शेव वगैरे टाकून, कांदा एकदम बारीक चॉप करून प्लेट रेडी करून दिली. सुट्टीच्या दिवशी ही दीपकची ड्युटी असते, तेच बन दिविशाला खाऊ घालतात, कारण रोज रोज माझ्याकडून खाऊन ती बोर झालेली असते. पण तरी ती किती नाटकं करते बघा. मग त्याच्या आज सुट्टी असल्यामुळं मग ह्यांचं असं चाललेलं की आज मला भाकरी खायची आहे. सुट्टीच्या दिवशी ह्यांचं दीपकचं असं चाललेलं असतं की भाकरी, काहीतरी अशी रस्सा भाजी किंवा ठेचा, बेसन असं काहीतरी ह्यांचं खायचं असतं यांना. लोकांच्या नवऱ्यांना पिझ्झा बर्गर खायचा असतो सुट्टीच्या दिवशी, कॅफेमध्ये जायचं असतं, पण माझ्या नवऱ्याला भाकर भाजी असं काहीतरी. पण ठीक आहे, पतिदेवांची आज्ञा काय सर आखों पे असं <laughs> असं म्हणत मग मी भाकरीला सुरुवात केलेली आहे. कॉन्फिडन्स तर खूप होता की भाकरी छानच करणार, पण ॲक्च्युली खूप दिवसानंतर मी भाकर करायला हातात घेतली. पीठ इतकं चिकट दिलं होतं, म्हणजे गिरणीवाल्यांचं तुमच्यासोबत पण असं होतं का, आपण जर गेलो दळायला, त्यांना जर सांगितलं दादा मागच्या वेळेस तुम्ही खूप मोठं दिलं होतं, आता बारीक द्या, तर ते मुद्दामून इतकं बारीक देणार. इतकं चिकट पीठ झालं होतं की मी पीठ तिमते तर पूर्ण ओट्याला चि चिकटत होतं, माझ्या हाताला चिटकत होतं. आता कळलेलंच मला की आज भाकरीचा काहीतरी गोंधळ होणार आहे. अशा पण मला काही एवढ्या चांगल्या म्हणजे मला प्रॅक्टिसच नाही आहे खरं तर, जास्त भाकरी करतच नाही मी. आमच्या सासूबाई आल्या त्याच भाकरी करतात. मग भाकरीकडं आधी म्हणजे करायचे कधी कधी, पण आता तर खूप दिवसापासून बंद. मग तरी मी आज ट्राय केलं, म्हटलं चला आज पीठ पण दळून आणलं, ज्वारी पण दळून आणली, एकदम बारीक आली होती. मग म्हटलं येईल चांगली. मग आता इतक्या कॉन्फिडन्सनं तर भाकरी करायला घेतलेले आहेत मी, आता बघू पुढं काय होतं. सुट्टीच्या दिवशी दीपकला भाकरी खायला म्हणजे काय माहिती त्यांना भाकरी आवडते, मलाही आवडते, पण मी केलेली नाही. <laughs> याचा अर्थ असा नाही की मी खूप वाईट भाकरी करते, चांगल्या करते, पण मला आईच्या किंवा माझ्या सासूबाईंच्या हातच्या भाकरी आवडतात. तसं माझ्या माहेरचे सगळेच लोकं स्वयंपाक चांगला करतात आणि माझ्या सासूबाई पण खूप चांगला करतात. आता माझा नंबर आहे, मी बाकीच्या गोष्टी चांगल्या करते, म्हणजे असं म्हणतात टेस्टी करते, पण भाकरीचा विषय आला की थोडा गोंधळ होतो. आता ही भाकरी इतकं पीठ चिकट असल्यामुळे ती थापताच येत नव्हती, ओट्याला चिटकून बसली होती. मी अशी फोर्सफुली तिला गोल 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 फिरवत होते. माझ्या मनात अशी धाकधूक चालू होती की ही भाकरी काय तव्यापर्यंत जाणार नाही. ते आपण घाबरतो ना, त्यामुळे पण कदाचित म्हणजे निगेटिव्ह मनात असं की हां येणार नाही, येणार नाही, होणार नाही, तर मग ते होतं तसंच.
मग मी दीपकला विचारलं कशी झाली भाकर. <laughs> दीपक म्हणले चांगली आहे टाक, पण मला ती काही आवडली नाही म्हणून मग मी तिला मोडून टाकलं. दीपक म्हणले काय हा आज खेळ मांडलाय भाकरींचा. म्हटलं आता एवढ्या दिवसानंतर हातात घेतली करायला तर होणारच गोंधळ. मग काय प्रयत्नार्थी परमेश्वर, अजून कुठली तर म्हणाय ना, वाळूतून तेल गळे काहीतरी, मला आता ती म्हण येत नाही पूर्ण. तसं मग मी परत एकदा तेवढ्याच जिद्दीने कॉन्फिडन्सने भाकर करायला घेतली. पण ह्यावेळेस ठरवलं की आता चांगलीच करायची, बघू आता कशी होते. तर मग परत एकदा मग मी ती थापायला घेतली आणि मनात राधा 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 करत ती भाकरी थापायला घेतली. तर खरंच भाकरी माझी छान झाली. आणि आमच्या पतिदेवांची आज खूप घाई होती, कारण त्यांचा एक फ्रेंड आहे इलेक्ट्रिशियन, तो घरी येणार होता. घरातली काही कामं करायची होती, लाईट फिटिंगची वगैरे, पॉईंट्स काढायचे होते काही, माझं माझीच कामं होती ती किचनची. अशा प्रकारे मग भाकरी तव्यापर्यंत पोहोचली आणि मला एक काय ते वेगळं समाधान मिळालं. हे एक ॲडव्हेंचर आहे भाकरीला पाणी लावणे. भाकर एवढी गरम झालेली असते, पाणी लावताना इतके चटके बसतात ना. आधी काय म्हण आहे ना ती पण, आधी च हाता चटके हाताला मग भाकर पोटाला काहीतरी, सॉरी चुकलं माझं, पण असंच काहीतरी त्या म्हणीचा अर्थ आहे की हात भा हाताला चटके बसल्याशिवाय भाकरी खायला मिळत नाही, असं त्याचा काहीतरी अर्थ आहे. आता इथे जर माझी आई असती तर मला आई लगेच म्हणली असती किती उंडवकळ पोरगी आहे, हिला भाकरी एका झटक्यात भाकरीला पाणी लावायचं असतं, दहा वेळा पाणी लावलं हिने भाकरीला. जे लोकं खूप सुगरण असतात त्यांना दुसऱ्याचं काही पटत नसतं. पण आमच्या सासूबाई बिचाऱ्या चांगल्या आहेत, म्हणजे मला भाकरी यायच्या नाही तेव्हा येत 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 करत करत शिकशील असं म्हणायच्या, पण कधी म्हणलं नाही की येत नाही वगैरे असं. त्यांच्याकडे आल्यावरच मी शिकले, म्हणजे घरी असं कधी प्रॅक्टिकली करून नाही बघितलं स्वयंपाक सगळा, कारण जॉईंट फॅमिली असल्यामुळं कधी वेळ नाही आली. बघा ही कशी वाटते माझी सुंदर अशी भाकरी. खरंच चांगली भाकर झाली आहे. मला पण असं स्वतःची पाठ थोपटून घ्यावीशी वाटते की मी इतकी चांगली भाकर केली आहे. एकदम फुगती आहे पण, आणि एवढी पांढरी शुभ्र आणि पातळ पण. मग एका साईडनं त्याची वाफ जात होती. आईनं सांगितलं होतं एकदा की वाफ तिकडून जात असेल तर उलटण्याने दाबायचं, म्हणजे वाफेला बाहेर नाही जाऊन द्यायचं, तर मग भाकर फुगते. मग आईनं सांगितल्याप्रमाणेच भाकर मस्त फुगली आहे, पांढरी शुभ्र पण झाली आहे आणि सगळीकडून इवन झाली आहे, मेन महत्त्वाचं. नाहीतर एका साईडने पातळ, एका साईडने जाड, मध्येच पातळ, मध्येच इकडे त्याच्या काठेला जाड, असं होतं बरेच वेळा. आता तुम्हाला वाटत असेल ही काय चंद्रावर गेल्या जाऊन दाखवल्यासारखं काहीतरी कौतुक करते स्वतःचं भाकर केली म्हणून, पण असं नाही आहे. भाकर सगळ्याला जमतात असं नाही. भाकर करणं खरंच मोठा टास्क आहे. चपाती वगैरे आपण ठीक आहे करू शकतो, पण भाकर करणं खरंच मोठा टास्क आहे. मग अशा प्रकारे माझी ही दुसरी पण भाकर चांगली थापून झाली आहे. आता मी ते टाकते तव्यावरती. आता टाकण्याची स्टाईल बघू शकता तुम्ही. या <laughs> असं का केलं तुम्हाला सांगू, याच्या मागे पण एक हिस्ट्री आहे. अगोदर कधी भाकरी करताना अशी व्हायचं की पूर्ण हात नाही का, माझे बोटच तव्याला चिटकलेले, तीन चार बोटांना दोन तीन दिवस असं जळालेला मार्क होता. तेव्हापासून ती भाकरी अशी टाकायची सवय झाली, म्हणजे भीती वाटते की परत एकदा हात चिटकेल का. आता आई असते तर अजून इथे ओरडली असती, म्हणली असती अशी कोण भाकर टाकतं. आणि पण तिचं पण खरंच आहे, कारण वरून आपण भाकर टाकली ना ते भाकरीला तसे ते फोड आल्यासारखं येतात, म्हणजे दिसतात ना माझ्या भाकरीवर असे एकदम अंधक दिसतात बघा तीन. मग उलट्या साईडने पण ते तसे दिसतात, अशी खरबड भाकरी होते. मग आई लगेच म्हणणार उतरून टाकायची भाकर केली आहे. उतरून म्हणजे गावाकडं टाकतात बघा, काय आपल्याला बरं नसेल तर कोणी म्हणतं ना भाकरी विकरी उतरून टाका काय, तशी भाकर. आई आई म्हणली असती उतरून टाकायची, पण एवढी वाईट नाही, आजची चांगली झाली होती. थोडंसंच वरून टाकल्यामुळं किंचितसं त्याला फोड आलं होतं. फोड म्हणता नाही येणार, काय म्हणतात नाही माहिती मला, ते आलं होतं. मग मी परत ही तिसरी, आम्ही दोघं असल्यामुळे मग तीन भाकरी बास होतात, पण तीन करू नये असं घरचे म्हणतात की तीन भाकरी किंवा तीन चपात्या, तीन हा आकडा शुभ नसतो असं त्यांचं म्हणणं आहे. स्वयंपाक करताना तीन भाकरी किंवा तीन चपात्या असं नाही करायचं. म्हणून मग हे थोडंसं पीठ उरलं होतं, तर मग म्हटलं आता एक त्याची चिंटुकली छोटीशी चिंटुकल्या दिविशासाठी चिंटुकली भाकर करून घ्यावी. मग म्हटलं ठीक आहे आता करावी. मग ती भाकर करायला घेतली. आता मी ठरवलं आहे की प्रॅक्टिसनेच होतात ना भाकरी, तर मग आम्ही असं ठरवलं आहे की आता संध्याकाळी भाकरीच रेग्युलर रात्री भाकरीच करायच्या आणि लंचसाठी दुपारी दुपारच्या जेवणासाठी चपाती करायची, सकाळी काहीतरी नाश्ता किंवा कधी कधी खूप घाई असेल तर सकाळीच मी डायरेक्ट स्वयंपाकालाच लागते, नाश्ता बिष्टाच्या चक्करमध्ये पडत नाही. कारण दिविशा थोडा त्रास देते रात्री, मला एवढी झोपून नाही देत, तर मग झोप नाही, मग एवढं सकाळी मला उठणं नाही होत, त्याच्यामुळे मग मी थोडं लेट उठले की मग डायरेक्ट स्वयंपाकाला लागते, नाश्त्याच्या वगैरे चक्करमध्ये पडत नाही. मग आता आजपासून आम्ही रोज रात्री भाकरीच करणार आहेत कंपल्सरी, त्या जेणेकरून मला पण प्रॅक्टिस होईल आणि भाकरी पचायला खूप सोपी असते. आणि रात्रीच्या जेवण रात्रीचं जेवण हे कमी किंवा हलकंच करायला पाहिजे, डॉक्टर पण सांगतात. आता तर किती ट्रेंड आला आहे लोकांचं मल्टीग्रेन रोटी वगैरे नाही का, गव्हाचं कोणी खात नाही आहे, म्हणजे डॉक्टर लोकं सांगतात की गहू खाऊ नका, पचायला जड आहे किंवा बरेच प्रॉब्लेम होत आहेत पचनसंस्थे रिलेटेड. भाकरी खूप लवकर पचन होते, चांगली असते. लहान मुलांना पण भाकरी, मी दिवीला पण देत होते आधी भाकरी आणि दूध. आता बघा ही भाकरी कशी लाल लाल झाली आहे, कारण पीठ वरून लागलेलं तिला. कोणी आले की माझा थोडा गोंधळ उडतो, ते थोडं थापण्यात पीठ जास्त लागलं म्हणून मग ती थोडीशी लालवट लाल कलरची झाली. भाकरी करून झाल्यानंतर मग मी मस्त किचन ओटा साफ करायला घेतला. म्हणजे भाकरी केल्यानंतर थोडं घाणच होतं ना किचन ओटा, त्याच्यामुळं मग मी ते साफ करायला घेतला. मग कारण ह्याच्यानंतर मला ह्याच्यावरती सॅलड कट करून घ्यायचे होते सगळे, साफसफाई चालू आहे. तोपर्यंत इलेक्ट्रिशियन दादा आले, त्यांचं आणि दीपकचं चालू आहे आपलं, त्यांची त्यांची कामं चालू आहेत. आणि दिविशा मस्त बसली आहे बेडरूममध्ये, तिचं मध्ये मध्येच होतं मम्मा डॅडा मम्मा डॅडा, पण मग तिला मध्ये बसवलं, मग तिला चिवडा मुरमुरे काहीतरी दिले तिला खायला, ती आपली कार्टून पाहत बसली आहे. आमचं हे चालू आहे साफसफाई मोहीम.
आधी ओटा पूर्ण क्लीन करून घेतला. आणि मला एक इतकी घाण सवय आहे, गरम गरम तवावर असला ना की म्हणजे मुद असं स्वतःच आप बैल और मुझे मार म्हणल्यासारखं. आता हे गरम इंडक्शन सॉरी शेगडी पण गरम आहे आणि तो तवा पण गरम आहे, तरी बघा ना हे साफ करायची काही घाई आहे का? थंड किंवा तो तवा तरी उतरून ठेवायला पाहिजे, नाही कितीतरी वेळा चटके बसले पण ती सवय काय जात नाही माझी. आणि ते काळ्या कलरचा तो गॅस असल्यामुळे त्याच्यावर थोडे पांढरं बिंढरं काय पडलं ना मग ते खूप घाण दिसतं, लगेच असं उठून दिसतं. हे बघा इकडे काम चालू आहे. हे आमचे पतिदेव त्यांना गाईड करतायत की काय करायचं आहे, कुठलं बोर्ड वगैरे. आणि ह्या बोर्ड काढला आहे आणि लिटरली तो बोर्ड म्हणजे ह्या घ घर जेव्हा झालेलं तेव्हा लाईट फिटिंग वगैरे झालेली तेव्हा कधीतरी तो बोर्ड आतून कोण साफ करतं तेव्हा त्या दादांनी तो बोर्ड अख्खा उचलला म्हणजे बाहेर काढला आणि डायरेक्ट फ्रीजवर टाकलं सगळं, सगळी डस्ट वगैरे सगळं फ्रीजवर. एक दोन तीन दिवसापूर्वीच साफसफाई केली होती. असं टेन्शन आलं बघून, मला अरे यार हे परत आता परत करायच्या गोष्टी नाही का, सगळी धूळ वगैरे त्याच्यावर पडली, डस्ट काय माहिती त्या बोर्डच्या आतून कोण पुसतं, एवढं फिटिंग केलेला होता ना तो बोर्ड, तर मध्ये काय माहिती कुठून एवढी डस्ट गेलेली. जाऊ दे आता काय करणं तर भागच आहे. मग नंतर मग मी हे सगळं काकडी वगैरे, माझं आवडतं काम सगळं काकडी कापणे, किती छान वाटतं एकदम कटकट कटकट मस्त. पण आता काय तेवढंच काम थोडी आहे. हे बघा हे कसे चढतात इकडे तिकडे. तो मोठा स्टूल नाही आहे आमच्याकडं, त्याच्यामुळे त्या बिचाऱ्यांना ओट्यावर वगैरे इकडे तिकडे चढून कामं करायला लागली. मग हा आहे बॉइल्ड पोटॅटो, बटाटा. मग तो उकडून घेतला, दोन म्हणजे चार पाच बटाटे घेतले उकड उकडून, मग दोन बटाटे घेतले असे सँडविचमध्ये बटाटा पण टाकते, मस्त लागतो टेस्ट. हे बटाटा पण कापून घेतला. ॲक्च्युली खूप गरम होता बटाटा, मला असे मस्त त्याचे काकडीसारखे असे मस्त स्लाइस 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 करायचे होते देखणे, पण ते काय झालं नाही कारण खूप भाजत होता. मी तसेच आपलं फू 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 करत हाताला, हात बघा कसे लाल लाल झालेत मेहंदीसारखे, खूप पोळत होता लिटरली, असे चटके बसत होते. पण काय आता बायकांचं आयुष्य म्हणल्यावर चटके बिटके सहन करायलाच लागतात. त्याच्यानंतर मग हे छोट्या साईजचेच ब्रेड आणले होते, कारण आमच्या घराजवळ एवढे मोठ्या साईजचे सँड स्पेशल सँडविचवाले नाही भेटत, मग हे छोटे सँडविच ह्याच्यात पण छान होतात. मग म्हटलं चला आता आलेच आहेत पाहुणे तर अतिथी देवो भव म्हणत ह्या म्हणीला सार्थ करत आम्ही त्यांच्या सेवेसाठी हे चालू आहे आमचं सँडविच. ॲक्च्युली आज तर आमचं असं ठरलं होतं की मस्त भाकरी, ठेचा, दही वगैरे असं काहीतरी खायचं, पण तो प्लॅन फिसकलेला आहे. आता कधी करत बसू ठेचा, आणि केलं तरी तो थोडी आता म्हणजे आम्ही आता खाता नाही येणार ना, आणि आता पाहुण्यांना कसं काय ठेचा आणि भाकरी देणार, आपली एक आवड आहे ते काय म्हणतील, त्याच्यामुळं मग हे बनवत बसले मी. मग ठेच्याचा कार्यक्रम पोस्टपोन केला, म्हटलं आता बघू, आता बनवतेच आहे सँडविच तर सगळ्यांसाठीच बनवते, परत कशाला मध्ये मध्ये, म्हणून मग आमच्यासाठी पण बनवायला घेतले.
दीपकला तर फार आवडतात, मलाही आवडतात, पण आमच्या चिंटूकला दिविशाला नाही आवडत. तिला काय माहिती सँडविच नाही खात ती. बाकीच्या चटकपटक पाणीपुरी तिला बोलता पण येत नव्हतं तेव्हापासून ती पानपू पानपू असं चालू असतं तिचं. कधीतरी तुम्हाला तो पण व्हिडिओ शेअर करेल ती कशी पानपू म्हणते. असलं गोड वाटतं तिच्या <laughs> तोंडून पानपू ऐकायला. आणि तिला बाहेर वॉकला घेऊन जातो ना, इकडे समोर एक खाऊ गल्ली आहे, तिथे पाणीपुरीचे वगैरे स्टॉल आहे, तर दिसले की लगेच तिथून ओढत नाही ते आम्हाला, मम्मा पानपू, डॅडा पानपू असं. तिला फार आवडतं, पण सँडविच नाही खात ती. मग आता मी घेतले एवढे सगळे एकदाच पाच सात सँडविच बनवून. आणि मी काय करते माहिती आहे का, ही जी ग्रीन चटणी लावली आहे ना ती मी घरीच बनवली आहे. म्हणजे काय बनवलं आहे, पालक, पुदिना, कोथिंबीर, ओके, आणि परत मग त्याच्यामध्ये टाकली अद्रक, लसूण आणि कच्चे शेंगदाणे. हे सगळ्यांची मस्त मिक्सरमधून अशी पेस्ट काढून घ्यायची छान. इतकी टेस्टी, इतकी मस्त चटणी होते ना ती घरी ग्रीन चटणी. आणि एक एक सात आठ दिवस तरी ती मस्त एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायची, फ्रीजमध्ये राहते ती, एकदम फ्रेश राहते. आणि हे दुसरं जे काय व्हाईट लावते आहे मी ब्रेडवरती, ते काय केलं मी मियोनीजमध्ये मी काय करते, ऑरिगॅनो चिली फ्लेक्स टाकते, चाट मसाला टाकते आणि थोडंसं टोमॅटो सॉस टाकते, थोडंसं टँगी खट्टा मिठ्ठा असं टेस्ट यावं म्हणून. आणि मग ते दुसऱ्या ब्रेडवर अप्लाय करते. एका ब्रेडवर ग्रीन चटणी, दुसऱ्या ब्रेडवर मियोनीज, ते ऑरिगॅनो चिली फ्लेक्सवाला. आणि then ते झाल्यानंतर मग मी हे सगळे जे व्हेजीज आहेत ते त्याच्यावरती स्प्रेड करून घेते. ते घेतल्यानंतर काय करते, बटाटा असतो ना, तो पण बटाटा पण एक बटाट्याचा लेअर टाकते, बटाटा थोडं जास्त घालते त्याच्यावरती. मग मी आपला चाट मसाला, थोडेसे ऑरिगॅनो चिली फ्लेक्स, म्हणजे जर कोणाला थोडं स्पायसी खायचं असेल तर मग ते जास्त टाकते. आणि मग त्याच्यावरून टाकते मग मी चीज. मग तो चीज टाक वरतून आम्ही खिसून चीज नाही घालत, कारण आम्ही सारखंच आमचं सारखंच खाणं होतं ना सँडविच, मग इतकं चीज खाणं काही हेल्दी नाही आहे, म्हणून मग आम्ही आतून थोडंसं चीज टाकतो. मग तेच चीज टाकून मग ते दुसऱ्या ब्रेडने मग ते कवर करून ठेवते. असं सँडविच बनवते. मग ते अकॉर्डिंग सपोज कोणाला तिखट खायचं असेल तर जास्त चिली फ्लेक्स वगैरे घालून असं. तर मग मी असं सँडविच बनवते, खरंच खूप टेस्टी होतात. म्हणजे ज्यांनी ज्यांनी टेस्ट केलेत ना आत्तापर्यंत माझ्या माझ्या भावांनी वगैरे, ते बोलतात की रेस्टॉरंटला पण फिके पडणारे सँडविच, टेस्टी then healthy पण असतात. एखादी वेळ टेस्ट उन्नीस वीस झाली तरी चालते, पण हेल्थसोबत कॉम्प्रोमाइज नाही. कारण कसं ना, एक दोन वेळा आम्ही बाहेर खाल्ले, म्हणजे खात नाही असं नाही, बाहेर खातो आम्ही, पण सँडविच नाही खात जास्त. एक दोन वेळा बाहेर खाल्लेले तर लिटरली टोमॅटो सडलेला, नासलेला टोमॅटो, म्हणजे टेस्ट लगेच कळते ना ते टोमॅटोची, तेव्हापासून मग ती किळस आल्यासारखं झाले. मग बाहेर खातच नाही सँडविच तरी स्पेशली. बाकीच्या गोष्टी खातो, बाहेर न खाणं खाणं होतच नाही असं उगीच खोटं बोलायला काय असं नाही, खातो आम्ही. पण मग तेव्हापासून आम्ही सँडविच जे जास्त खातो ते मग घरी बनवतो. मग असे मग खरंच खूप टेस्टी सँडविच होतात. आणि स्पेशली ती ग्रीन चटणी आहे ना, त्या ग्रीन चटणीची एक मजाच वेगळी आहे, खरंच खूप भारी लागते ती टेस्ट. तुम्ही म्हणजे मी आता कधी नेक्स्ट एखादा व्हिडिओ बनवेल ना, स्पेशल तो ग्रीन चटणीचा व्हिडिओ मी बनवेल शॉर्ट्समध्ये, किंवा असं टाकेल एखादा व्हिडिओ की कसं चटणी बनवते वगैरे.
बाकी मग सँडविच तर आता घेतले बनवायला. आता एक पाच सहा सँडविच म्हटलं आता चला ते सँडविच एकदाच बनवून घेते, नंतर मग बारी बारी ग्रिल करते, मग त्या लोकांना ग्रिल करून खायला पण देते. आणि मग बघून एक एकदा असा विचार केला की जाऊन दिविशाला बघून येऊ का, परत नंतर डोक्यात आलं नाही, मी जर एकदा डोर ओपन केलं तर मग ती काय थांबणार नाही, मम्मा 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 तिचं चालू होईल. म्हणून मग तसंच सगळे बनवायला घेतले, एकदाच बनवले. तोपर्यंत दीपक बिचारा कधीच, मी पण इकडे किचनमध्ये उभी आणि पतिदेव पण तिकडे बाहेर उभे, कारण ते कामं करून घेत होते त्या दादांकडनं. ते कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल ना, वॉशिंग मशीन आणली आहे, तर त्याचा तो पॉईंट नव्हता, पुढे होता पॉईंट आधी जुन्या मशीनचा, आम्ही पुढे लावायचो होती, पण आता ठरवलं की आम्ही मागे, मग तेच कामं ते करत होते. माझं सँडविच बनवून झालं, मग मी आता ते ग्रिल करायला टाकते आहे. ग्रिल करून घेते, एक ॲट अ टाईम दोनच ग्रिल होतात आणि त्या दोघांना मग मी खायला पण दिले. हा डायरेक्ट मग रात्रीचा व्हिडिओ आहे. आम्ही मग रात्री काय स-, दुपारी सँडविच खाल्ल्यामुळं ना मग त्या भाकरी तशाच राहिल्या, मग त्यामुळं मग असं ठरलं की रात्री ठेचा वगैरे बनवायचा प्लॅन होता. पण मी नंतर फ्रीजमध्ये चेक केलं तर काय ते हिरव्या मिरच्या म्हणजे तिखटवाल्या मिरच्या होत्या, ठेच्याच्या मिरच्या आणल्याच नव्हत्या दीपकने. मग मी ठरवलं आपण आज मेथी आणि सकाळचे बॉईल्ड पोटॅटो होते त्यांचं मस्त भाजी बनवायची, कारण मी खूप वेळा तशी बनवली, खूप टेस्टी होती, तुम्ही पण बनवून बघा. कांदा, लसूण, कोथिंबीर, बटाटे उकडलेले आणि कोथी हे मेथी कापलेली, धु धुवून कापलेली एकदम स्वच्छ, ते तशी भाजी बनवायचं ठरवलं. मग मी ती भाजी बनवायला घेतली आहे. तुम्ही बघू शकता की बोटाटो पोटॅटो पूर्ण उक उकडलेले होते, एकदम सॉफ्ट सॉफ्ट सकाळचे असल्यामुळं. मग कारण नुसत्या मेथीची भाजी ह्यांना पण नाही आवडत, ते बोलले की नाही मग करायची असेल तर ठेचाच कर, पण ते इतक्या हिरव्या म्हणजे तिखट मिरच्या होत्या त्याच्यामुळे मग मी ते कॅन्सल केलं आणि मग हे बनवायला घेतलं. आधी बटाटा म्हणजे तेल टाकून जिरे मोहरी वगैरे टाकलं, लसूण टाकला, कांदा थोडासा ब्राऊन ब्राऊन झाल्यानंतर मग त्याच्यात पोटॅटो टाकला आणि त्याच्यावर पण सगळं गरम मसाला, सब्जी मसाला आणि सगळ्यात महत्त्वाचं कांदा लसूण मसाला जो मिळतो ना तो टाकायचा. ते खूप चटपट, खूप भारी टेस्ट येते त्याने. आणि मग घरचा एक मसाला आणि एक लाल तिखट एवढं सगळं टाकून बटाट्याला असं परतून घेतलं तेलामध्ये. त्याच्यानंतर मग त्याच्यात मेथी आणि कोथिंबीर टाकली. असली भारी टेस्ट, खरंच खूप टेस्टी झालं होतं, मस्त असं छान वास येत होता, अप्रतिम. रात्री मग हे आमचा कार्यक्रम चालू झाला शेंगा फोडायचा. शेंगदाणे संपले होते, गावाकडून ह्या शेंगा आलेल्या. माझ्या दिवचा हा डान्स बघा, किती सुंदर डान्स करते माझं पिल्लू. चला तर आजच्यापुरतं एवढंच, टाटा बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉग.